Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. बोरगाव सदलगा मार्गावर लक्ष्मी नजीक पाणी आल्याने वाहतूक मार्ग बंद. श्री क्षेत्र जनवाडमार्गे वाहतूक सुरू. कोल्हापूर व बेळगाव जिल्ह्यातील जनतेला वरदान ठरलेल्या काळम्मावाडी धरण पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या संततधार पावसामुळे अंतर्गत येणाऱ्या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. गेल्या काही दिवसांपासून पावसाच्या प्रमाणात वाढ झाल्याने दूधगंगा नदीचे पाणी पात्राबाहेर आले असून बोरगाव व सदलगा दरम्यान असलेल्या लक्ष्मी व जनवाड क्रॉस नजीक रस्त्यावर पाणी आल्याने सोमवार 22 जुलै रोजी रात्रीपासून बोरगाव व सदलगा वाहतूक मार्ग प्रशासनाने बंद केला आहे. गेल्या 4-5 दिवसांपासून राधानगरी काळम्मावाडी धरण पाणलोट क्षेत्रात संततधार पावसाने जोर धरला असून या भागातील सर्वच नद्यांना पूर आला आहे. 2019च्या महापुराची भीती नागरिकात आहे. यावर्षीही महापूर येणार की काय अशा धास्तीने नागरिक भयभीत झाले आहेत. बोरगाव सदलगा परिसरात नदीकाठच्या ऊस, भाजीपाला पिकात पाणी शिरल्याने पिकांचे मोठे नुकसान होत आहे. तर अनेक शेतकऱ्यांचा भाजीपाला शेतातच कुजून लाखोंचे नुकसान झाले आहे. तर बोरगाव सदलगा मार्ग बंद झाल्याने या मार्गावरील वाहतूक ही जनवाड चांद शिरदवाड मार्ग सुरू आहे. नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाने स्थलांतरित होण्याचे आवाहन केले आहे. त्यामुळे शेतकरी शेतीवाडीतील आपली जनावरे व संसार उपयोगी साहित्यासह सुरक्षित स्थळी स्थलांतरित होताना दिसत आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.